नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूरच्या कागलमधून एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली आहे. बहिणीची छेड काढणं एका तरुणाच्या जीवावर बेतलंय. चांगल्या कंपनीत कामाला आणि त्याच्या बहिणीची छेड काढली. मुलीच्या भावाने डोक्यात धरून सापा मुंगसाचा खेळ खेळला आणि एका वर्षाने बहिणीच्या छेडछाडीचा बदला घेतला. बहिणीची छेड काढल्याच्या रागातून कागल तालुक्यातील कौलगे येथील स्वप्नील अशोक पाटील वय सत्तावीस या युवकाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आला आहे. तसेच गुन्हा लपवण्यासाठी आरोपीने मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न केल्याचं घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी अवघ्या चार तासात या खुनाचा छडा लावत दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. आशुतोष उर्फ छोट्या चंद्रकांत पाटील वय पंचवीस राहणार कौलगे, सागर संभाजी चव्हाण वय तीस राहणार चिखली अशी आरोपींची नावे आहेत. स्वप्नील हा एम I D C येथील एका कंपनीत नोकरीस होता. बुधवारी कामाला जाण्यासाठी सकाळी नऊच्या सुमारास तो घरातून गेला. शुक्रवारी सकाळपर्यंत तो घरीच परतला नाही. दरम्यान आज सकाळी अशोक पाटील त्याचे वडील यांना खडकेवाडा गावच्या हद्दीतील असणाऱ्या सामाजिक वनीकरण परिसरामध्ये अर्धवट जळलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आल्यानंतर पोलिसांनी तपास पथके तयार करून तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथकाने वेगाने तपास करीत संबंधित दोघांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. एक वर्षापूर्वी स्वप्नीलने आशुतोषच्या चुलत बहिणीची छेड काढली होती. त्याचा राग मनात ठेवूनच आशुतोषने मित्र सागर चव्हाण याच्या मदतीने स्वप्नीलच्या डोक्यात दगड घालून ठार मारले. त्याची ओळख पटू नये म्हणून दुचाकीमधील पेट्रोल ओतून मृतदेह पेटवून देण्याचा प्रयत्न केल्याची कबुली आशुतोष उर्फ छोट्याने दिली.